आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत कौशल्यादेवी नागवडे डेप्युटी स्कूलमध्ये ड्रोन तंत्रज्ञानाचे मुलांना प्रशिक्षण, भविष्याचा वेध घेत मुलांना नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग होईल, राजेंद्र नागवडे यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं कौशल्यादेवी नागवडे डेप्युटी स्कूलमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रथमच ए आयच्या माध्यमातून अद्ययावत नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत ड्रोनची बांधणी, हाताळणी व ड्रोन हवेमध्ये उडवणे आदी प्रशिक्षण देण्यात आले. भविष्यातील अनेक गोष्टी ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स माध्यमातून चालणार आहेत. यामध्ये बोली आणि लिखित भाषा पाहण्याची, समजून घेण्याची व भाषांतरित करण्याची क्षमता तसेच डेटाचे विश्लेषण करण्याची माहिती व बरंच काही यामध्ये समाविष्ट असून ड्रोनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपले करिअर घडविण्यासाठी संधी असल्यानं विद्यार्थी स्वतः सिद्ध करतील या विश्वासानं हे प्रशिक्षण घेण्यात आले. जीनियस इडियट संस्थेच्या माध्यमातून हे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात आले. या संस्थेचे अध्यक्ष विक्रांत पाटील यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला माहिती दिली.
नमस्कार, मी विक्रांत अरुण पाटील, जीडियट म्हणजेच जीनियस इडियट या कंपनीचा संस्थापक. आजच्या काळात टेक्नॉलॉजी हे अस्त्र नाही तर ब्रह्मास्त्र आहे आणि याच्याच बद्दल आम्ही शिकवतो. म्हणजेच ड्रोन, रोबोटिक्स, कोडिंग असे वेगवेगळे उपक्रम आम्ही नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या हिशोबाने मुलांसाठी घेऊन आलो आहोत वेगवेगळ्या शाळांमध्ये. आज आम्ही आलो आहोत शिवाजीराव नागवडे स्कूलमध्ये, ज्यात राजेंद्र नागवडे सरांनी आमच्याशी बोलणं झाल्यानंतर आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम कसा राबवता येऊ शकतो याच्याबद्दल विचारणा केली. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना या उपक्रमाबद्दल सांगितलं की असा ड्रोनचा वर्कशॉप, दोन दिवसाचा वर्कशॉप आपण मुलांसाठी करू शकतो, ज्यात मुलं ड्रोन बद्दल सगळी माहिती घेतील, तर फक्त माहितीच नाही घेणार, ड्रोन बनवतील देखील आणि स्वतःचा ड्रोन देखील उडवतील. आणि हे झाल्यानंतर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती मुलांना या त्यांच्या कलेचं सादर करण्यासाठी एक संधी भेटणार. असाच प्रोग्राम आम्ही दोन दिवसाचा या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. मुलांना ज्यावेळेस वर्कशॉपमध्ये आले होते त्यावेळेस फक्त हे माहिती होतं की ड्रोनचा वापर लग्नांमध्ये केला जातो शूटिंगसाठी, पण त्याच्या पलीकडे त्यांना या गोष्टींबद्दल आयडिया नव्हती. पण ज्यावेळेस आम्ही याची सुरुवात केली तर त्याच्याही पलीकडे ड्रोनचा वापर असतो. जसं आजच्या काळात शेतामध्ये ड्रोनचा वापर केला जातो फवारणीसाठी, इंडियन आर्मी ड्रोनचा वापर करते, या व्यतिरिक्त वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये ड्रोनचा वापर केला जातोय, आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुद्धा ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो. हे मुलं शिकलेत आणि मला वाटतंय आता मुलांचा जो ओव्हरऑल तुम्ही रिस्पॉन्स बघितला यावरून आपल्याला देखील कळत असेल की मुलांनी किती या गोष्टीला एन्जॉय केलं आणि किती शिकले आहात.
सो आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही अशी टेक्नॉलॉजी आहे ज्याला आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीसोबत जोडू शकतो. साध्या आणि सोप्या भाषेत म्हटलं तर हे एक प्रकारचं लोणचं आहे जे तुम्ही पोळीसोबत देखील खाऊ शकतात आणि भातासोबत देखील खाऊ शकतात. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही टेक्नॉलॉजी आपण ड्रोन्स, रोबोटिक्स, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये वापरून त्याला अजून अधिक ॲडव्हान्स लेवलला घेऊन जाऊ शकतो. मुलांना मी एकच गोष्ट सांगेल, आपण टेक्नॉलॉजीचे कन्झ्युमर बनण्यापेक्षा आपण टेक्नॉलॉजीचे क्रिएटर बनवूया, टेक्नॉलॉजीबद्दल शिकूया आणि टेक्नॉलॉजीला बनवूया.
यावेळी ड्रोनचं प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांशी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरने संवाद साधला असता त्यांनी अचूक माहिती दिली. बोलताना विद्यार्थी एकदम खुश असलेले दिसून आले.
Uh, my name is Gayatri Satish Bhujbal. I am from Kaushalyadevi Nagawade English Medium School. Uh, our school invited the G D A team for the drone workshop to experience us that how the drone works and how the drone, how the real drone fly. Um, आणि अ, स- सर्वात प्रथम आधी मी आमच्या स्कूलला थँकफुल आहे, खूप खूप थँकफुल आमच्या स्कूलला की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिला. त्यांनी जी डी ए टीमला आमच्यासाठी स्कूलमध्ये बोलवून घेतलं स्पेशली आणि त्यांनी खूप छान प्रकारे आम्हाला टीच केलं आणि खूप छान असं ड्रोनविषयी माहिती सांगितली. रिअल ड्रोन आम्ही फ्लाय केला. लाईफमध्ये फर्स्ट टाइम हे सगळं एक्सपिरियन्स केलं आणि स्कूलला आणि राजेंद्र दादा नागवडे यांना खूप खूप thank you की त्यांनी आमच्यासाठी एवढा छान असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला की आम्ही आम्हाला याचा फ्युचरमध्ये खूप सारा उपयोग होणार आहे आणि फ्युचरमध्ये आम्ही खूप असा याचा उपयोग करू शकतो की बेसिक आम्हाला इलेक्ट्रॉनिक्सचं नॉलेज आलं आहे आता, त्यामुळे फ्युचरमध्ये आम्हाला ते खूप इझी जाणार आहे.
माझं नाव सार्थक केदार आहे. मी कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिकत आहे. ड्रोन जी डी एटवाल्यांनी हे अ, आ- आमच्या शाळेत जे ड्रोन्स शिकवायला आमच्या इकडं आलते, त्यांनी जे आम्हाला ड्रोन्सबद्दल माहिती दिली. मला आधी असं वाटलं होतं की ड्रोन शिकणं म्हणजे खूप डिफिकल्ट असेल, ते काही सोपं नसेल. पण हळूहळू मला हे समजलं की ड्रोन शिकणं म्हणजे सोपं आहे. त्याच्यात खूप खूप काय आहे, खूप अ, त्याच्यात अपॉर्च्युनिटीज आहेत ड्रोन्समध्ये आणि ती एक वेगळीच टेक्नॉलॉजी आहे. त्या टेक्नॉलॉजीमध्ये इतकं शिकायला भेटलं मला. त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला शिकवलं, तर त्याबद्दल मी जी डेटवाल्यांना धन्यवाद म्हणा आणि तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानलाही मी धन्यवाद म्हणा की त्यांनी जी डेटवाल्या टीमला इथं बोलवलं म्हणून.
तुळजाभवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष व श्रीगोंदा कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाबद्दल कौतुक करत विश्वास व्यक्त केला. बोलताना ते म्हणाले,
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूलच्या शाळेमध्ये जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण ए आयच्या माध्यमातून मुलांना शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी करतोय.
भविष्यकाळाच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टी, संपूर्ण जग हे भविष्यकाळामध्ये ए आयच्याच टेक्नॉलॉजीने पुढे चालणार आहे आणि त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं, त्यांना स्वतःच्या पायावरती वेगळ्या प्रकारचं एक शिक्षण मिळावं, अशा प्रकारचा जिल्ह्यातला हा पहिला प्रयोग आपण या ठिकाणी करण्याचं काम केलं आणि सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद देऊन आज आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं तर मुलांना त्या ठिकाणी निश्चित चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. आणि तालुक्यामध्ये पहिलं इंग्लिश मिडियम स्कूल चालू करून आज विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत आणि सगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं प्रगती करण्याचं काम करतायत. आणि म्हणून नागवडे कुटुंबियाच्या वतीनं सातत्यानं ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करता येईल ते चांगलं कसं करता येईल अशा का प्रकारचा प्रयत्न आमचा सातत्यानं राहिला आहे. आणि आज आम्हाला निश्चित आनंद आहे की नवीन टेक्नॉलॉजीचा निर्णय घेऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आपल्या शाळेमध्ये होतं आहे आणि पालकांना सुद्धा त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा अनुभव आल्यामुळं सर्वांनी समाधान व्यक्त केलं. निश्चितच भविष्य काळामध्ये आमच्या विद्यार्थी या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये जागतिक पातळीवरती पुढे जातील असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे.
अशा अद्ययावत तंत्रज्ञानाची गरज ओळखून ही भविष्यात भारताला महासत्ता बनविण्यासाठी नक्कीच हातभार लावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, त्याचबरोबर प्राचार्य, निरीक्षक उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.